आज आपण 11 ते 99 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग काढण्याची सर्वात सोपी पद्धत पाहणार आहोत. तर इथे आपण सुरुवातीला घेऊया 87चा वर्ग. तर इथे पहिल्यांदा करायचं 7चा वर्ग. 7चा वर्ग येतो 7 7 49. तर हा 9 जो आहे एकक स्थानचा तो आपण इथे लिहायचा. त्यानंतर हे 4 हातचा द्यायचे आहेत. तर 8 आणि 7चा गुणाकार, 8 गुणिले 7, 8 7 56, त्याची दुप्पट, 6 दुणे 12, हातचा 1, 5 दुणे 10 आणि 1 11, 112 अधिक हे वरचे हातचे 4 झाले 116, 116 झाले. तर हा 6 आपल्याला इथे लिहायचा आहे आणि हे 11 आपल्याला पुन्हा हातचा द्यायचे आहेत. तर हातचा आपण देणार 8च्या वर्गावरती. 8चा वर्ग 8 8 64 अधिक वरचे उरलेले 11, 4 आणि 1 5, 6 आणि 1 7. तर हे 75 आता आपण इथे पूर्ण लिहिणार आहोत. त्यानंतर आपण एक पुढचं गणित बघूया, 97चा वर्ग. तर इथे पण तेच करायचं आहे. 7चा वर्ग, सुरुवातीला एकक स्थानचा वर्ग, 7चा वर्ग 49 पैकी 9 आपण इथे लिहिले. त्यानंतर 4 हातचे जाणार, 9 आणि 7चा गुणाकार, 9 7 63, त्याची दुप्पट, 3 दुणे 6, 6 दुणे 12 अधिक उरलेले 4 हातचे, 126 अधिक 4 130, 130 पैकी आपल्याला 0 इथे घ्यायचा आहे आणि 13 आपण हातचा देणार आहोत 9च्या वर्गावरती. 9चा वर्ग 9 9 81 अधिक 13 बरोबर 3 आणि 1 4, 8 आणि 1 9, 94, 9409, सॉरी 9409 हे आपला वर्ग आला आहे 97चा. अशा पद्धतीने तुम्ही इतर संख्यांचा वर्ग करून पाहू शकता.